तब्बल 24 वर्षांनी उर्से गावातील नागरिकांच्या सेवेला लालपरी सज्ज झाली आहे. डहाणू तालुक्यातील सारणी, निकावली, आंबिवली, उर्से ही बस सेवा तब्बल 24 वर्षानंतर पुन्हा एकदा सुरू झाली आहे. 2000 सालाच्या सुमारास रस्त्याच्या दुरावस्थेमुळे या भागातील ही बस सेवा बंद झाल्याने येथील हजारो ग्रामस्थांना लालपरीचा विसर पडला असून प्रवासासाठी खासगी वाहनांचा आसरा घ्यावा लागत होता. मात्र आज अखेर 24 वर्षानंतर या परिसरात लालपरी पुन्हा एकदा अवतरली असून यामुळे या भागातील नागरिकांसह लाडक्या बहिणींनी राज्य सरकारसह परिवहन महामंडळाचे आभार मानले. 24 वर्षानंतर पहिल्यांदाच आलेल्या या बससह वाहकांनी वाहन चालक यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. याचा फायदा येथील विद्यार्थी, रुग्ण, महिला यांच्यासह हजारो प्रवाशांना होणार आहे.